आपल्या राज्याचे मुख्यमंत्री नामदार Devendra Fadanvis यांनी निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना शब्द दिला होता. ते म्हणाले होते की आपला एकच नारा करूया, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. अशा पद्धतीने त्यांनी निवडणुका लढवल्या, शेतकऱ्यांची मतं घेतले, निवडणुका मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेऊन जिंकल्या. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं. हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी चकार शब्दही कर्जमाफीचा काढला नाही. मात्र हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही आमच्या शब्दाला बांधील आहोत, आम्ही कर्जमाफी करणार आहोत. पण कर्जमाफी सारख्या विषयाच्या घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी संयमानं घेतलं. आपण पण अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघितली. मात्र आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर पत्रकारांनी प्रश्न विचारला का, आणि त्यांनी विचारला असेल तर त्यावर फडणवीस साहेबांचं नेमकं उत्तर काय होतं हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. जेव्हा अर्थसंकल्प सादर झाला, तो अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर प्रेस सोबत बोलत असताना दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री बाहेर यायला हवे होते, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघं जण बाहेर आले. त्यांनी मीडियाशी इंटरॅक्ट केलं, परंतु फडणवीस साहेब त्या ठिकाणी कुठं दिसले नाहीत. त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे अजित पवार होते आणि एकनाथ शिंदे होते, तर दोघांनी पण खूप लांब लचक गप्पा त्या ठिकाणी केल्या. आणि जेव्हा जेव्हा पत्रकार त्यांना प्रश्न विचारत होते तर ते पत्रकारांच्या प्रश्नाला अजित पवार हेतू पुरस्काररित्या बगल देत होते. परंतु पत्रकारांनी शेवटचा प्रश्न विचारलाच की बा कर्जमाफीचं काय, तर त्यावर थेट अजित पवारांनी सांगितलं की आम्ही राज्याला आर्थिक शिस्त लावत आहोत आणि त्यांनी तो विषय टाळला. मला एक गोष्ट समजत नाही, आर्थिक शिस्त ही निवडणुकीच्या आधी का सुचली नाही? निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची मतं घेतली, त्यांना फसवलं आणि आता तुम्हाला आर्थिक शिस्त अशी कशी काय आठवतीये? त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला आजचा जो व्हिडिओ आहे की फडणवीसांची प्रतिक्रिया काय, तर फडणवीस साहेबांनी जे विधान भवनाचं वार्ताहर गृह आहे त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. Devendra Fadanvis साहेब, एकनाथराव शिंदे आणि अजितराव पवार हे त्या ठिकाणी बसलेले होते आणि त्या ठिकाणी 55 मिनिटाच्या पत्रकार परिषदेमध्ये एकही प्रश्न त्या ठिकाणी कर्जमाफीचा विचारला गेला नाही किंवा फडणवीस साहेबांनी सुद्धा स्वतःवर त्याच्यावर चकार शब्दही काढला नाही. मला तर असा त्या ठिकाणी डाऊट येतो आहे की ते थेट बाहेर आलेले नाहीत, बाहेर ते पत्रकारांशी बोललेले नाहीत, ते एका रूममध्ये पत्रकाराच्या भवनामध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी आधी सूचना दिलेली असेल की कर्जमाफीविषयी आम्हाला विचारू नका आणि त्या पद्धतीनं पत्रकारांनी तो प्रश्न विचारलाच नसेल. त्यामुळं त्यांचं उत्तर आपल्याला गृहीत धरायचं आहे की त्यांनी आपली फसवणूक केलेली आहे, हे त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आता मुळामध्ये फडणवीस साहेबांना विधानसभेमध्ये भास्कर जाधव असतील, नाना पटोले असतील, जयंत पाटील असतील, अंबादास दानवे असतील, इतर विरोधी पक्षाचे नेते असतील, या सगळ्यांनी कर्जमाफीबद्दल प्रश्न उपस्थित केले. जितेंद्र आव्हाड असतील, सगळ्यांनी विचारलं, त्याच्यावर ते कर्जमाफीच्या प्रश्नावर काहीच बोलायला तयार नाही आहेत. त्यांनी एकच धामा धरलाय, तो म्हणजे आर्थिक शिस्त, आर्थिक शिस्त. आणि निवडणुकीच्या आधी आर्थिक शिस्त तुम्ही का लावली नाही? तेव्हा मतदान घेताना तुम्हाला का सुचलं नाही? त्याच्यामुळं हे जे आहे ते शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शेतकऱ्या आता झोपून राहणं तुला चालणार नाही. याच Devendra Fadanvis नावाच्या मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी विधानसभेमध्ये देशाच्या इंडियन क्रिकेट टीमनं ICCचा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवायला वेळ आहे. त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव असेल, त्यांना आधी दिलेलं ते बक्षीस असेल, त्यांचा मुंबईमध्ये घेतलेला सोहळा असेल, त्याच्यासाठी त्यांना वेळ आहे. परंतु जो शेतामध्ये या धुऱ्यापासून त्या धुऱ्यापर्यंत चकरा मारू मारू त्याचा उत्पादन खर्च कमी झालाय, त्याच्या जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, त्याच्यावर मात्र मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत आणि त्याच्यावर मात्र मुख्यमंत्री त्यांनाही दिलेलं आश्वासन पाळायला तयार नाहीये. ही शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला अपेक्षा होत्या एकनाथराव शिंदेकडनं, ते पण काहीच बोलायला तयार नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांच्याशी सामील आहात हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. या आपण जे कर्जमाफीच्या आंदोलनाचं नियोजन चालू केलेलं आहे याच्यामध्ये अनेक भाजपचे जिल्हा अध्यक्ष, काही जिल्हा उपाध्यक्ष, त्याची नावं आता सांगता येणार नाही, तर ते सुद्धा म्हणतात की आम्ही राजीनामा द्यायला तयार आहोत आणि तुमच्यासोबत आंदोलनात उतरायला तयार आहोत. मोठ्या स्वरूपाचं जबरदस्त पद्धतीचं न मॅनेज होणारं आंदोलन येत्या 15 एक दिवसामध्ये आपण त्याची घोषणा करणार आहोत. त्यामुळे सरकारनं फसवणूक केलेली आहे आणि बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला ही भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आणि याच्यानंतर कुठल्याच लोकांनी आपली फसवणूक केली पाहिजे नाही आणि आपल्या अशा पद्धतीचे मतं घेतले पाहिजे नाही. आधीच त्यांना वाटायला पाहिजे बाबा यांना असं आश्वासन देऊ नका, हे आश्वासन घेतल्याशिवाय राहत नाहीत. ही भूमिका आता शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांमधला आतला आगडू मुसळावा लागणार आहे, शेतकरी चळवळी जिवंत करावं लागणार आहे, तेव्हा कुठे या सगळ्या गोष्टी होणार आहे, तेव्हा शेतकरी इथं जगतील, नाहीतर शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही लिहून ठेवा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.